जय शिवराय मी पांडुरंग कदम आज आपण आहोत मानवत शहरामध्ये उद्या मराठा माननीय श्री संघर्षे पाटील यांची जाहीर सभा या मानवत शहरामध्ये याच ग्राउंड वरती होणार आहे भया एकदा ग्राउंड एकदा सगळ्यांना पूर्ण असं पिरून एकदा ग्राउंड दाखवा आपण पाहत असाल या ठिकाणी मानवत शहरामधल्या पुढचा ग्राउंड आहे त्या ग्राउंड वरती मनोज दारांगे पाटील म्हणजे दादांची या ठिकाणी जाहीर सभा या ग्राउंड वरती होणार आहे त्यानंतर आपण का आलेलो मराठा बांधव तर त्यांचं काम करतायत परंतु हे काम करत असताना थोडासा वेळ त्यांनी या या ठिकाणी आमच्या चिमुकलीसाठी काढलेला आहे हिचं नाव आहे शिंदे शिंदे आमच्या या ठिकाणी ती मुलगी आहे आमचे शिंदे सर या सभा भव्य दिव्य भा, भावी यासाठी रात्रंदिवस या ठिकाणी मेहनत करतायत तिचा आज वाढदिवस होता वाढदिवस ऍक्च्युली घरी सेलिब्रेट करायला पाहिजे होता परंतु किन म्हणजे शिंदे सरांनी म्हटले की आम्हाला घरी आहे पाच मिनिटाचा वेळ आम्हाला पाहिजे तर आम्ही सगळे मराठा बांधवांनी या ठिकाणी विनंती केली त्यांना की आपण आणवीचा वाढदिवस आपल्या याच विराट होणार आहेत त्या सभेच्या मैदानावरती या ठिकाणी आपण हा बर्थडे या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी सेलिब्रेट करत आहोत आणि आमच्या मानवत तालुक्यातील सर्व मराठा बांधव सकल मराठा समाज मानवत तालुका यांच्या वतीने या ठिकाणी हा बर्थडे याच मैदानावरती या ठिकाणी सेलिब्रेट करणार आहोत तर आमच्या सर्व मराठा बांधवातर्फे आणवीला वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा आई तुळजा भावाने तिला उदंड आयुष्य देव हीच सदिच्छा म्हणजे या ठिकाणी आम्हाला सांगायचंय की आमचे मराठा बांधव कामामध्ये एवढे व्यस्त असतात की त्यांना त्यांच्या लेकराबाळाच्या वाढदिवसाला द्यायला सुद्धा या ठिकाणी वेळ नाहीये त्यामुळे त्यांच्या लेकराबाळाची वाढदिवस या ठिकाणी आम्ही या मैदानावरती सेलिब्रेट करतोय आणि खरं निश्चितच आम्हाला म्हणजे किरण भाऊ तर एक म्हणजे एक सांगायला सॅम्पल बेसिस वरती आहेत आमचे सगळे मराठा बांधव रात्रंदिवस या ठिकाणी मेहनत करतायत त्यांनी लेकरा बाळाचा सुद्धा विचार करत नाहीयेत मी पाहतोय मागच्या तीन चार दिवसापासून हे सगळे मराठा बांधव अहोरात्र या ठिकाणी उद्याची सभा भव्य दिव्य आणि ऐतिहासिक व्हावी यासाठी या ठिकाणी अहोरात्र मेहनत करतात त्यामध्ये माझे तरुण भाऊ असतील कॉलेजला जाणारे भाऊ असतील किंवा आमचे आजोबा असतील तुम्ही पाहिला असेल आजोबाकडे आजोबा काय नाव आहे तुमचं इकडे या दोन मिनिट यांच्याकडे आजोबा काय नाव भगवानराव बाबा आणि इकडे बघा आणखी परत भयात व्हिडिओ इकडे घे बघा लेकरू आहे त्यात किती छोटे शाळेत सुद्धा जात नाही त्यांनी खेळायचं बागडायचं वय परंतु थी वा इता जोपी गे मजे ता ता या ठिकाणी या मैदानावरती वडिलांसोबत आलंय आणि इथं झोपी गेलेलं आहे म्हणजे एवढे आमचे मराठा बांधव रात्रंदिवस अहोरात्र या ठिकाणी गरजवंत मराठ्यांचा लढा यशस्वी व्हावा यासाठी या ठिकाणी मराठा बांधव या ठिकाणी प्रयत्न करतायत काही गावाखेड्या आलेले आहेत हे काय सगळे प्रॉपर मानवत शहरामध्ये राहणारे आमचे बांधव नाही आहेत इथून ज्यांचं गाव काहीच दहा किलोमीटर काहीच वीस किलोमीटर इतक्या दूरवर या ठिकाणी आलेले सगळे मराठा इतकी रात्रीची वेळ आहे पण ही सभा भव्य दिव्य व्हावी यासाठी सगळेजण अहोरात्र या ठिकाणी मेहनत करतायत सांगायचा सा मुद्दा एवढाच की या आवनीचा वाढदिवस या ठिकाणी आम्ही सगळेजण मोठ्या आनंदाने या ठिकाणी या मैदानावरती साजरा करतोय जोरदार टाळ्या बाजून या ठिकाणी एक मराठा लाख लाख मराठा। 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 एक मनोज दरंगे पार्टी तुम आगे बढ़ो। हम तुम्हारे साथ हैं। मनोज दरंगे पार्टी तुम आगे बढ़ो। हम तुम्हारे साथ हैं। धन्यवाद